मराठा समाजाना शेतकरी समाजांना पाठिंबा द्यायचा कोणाला? आज आपण गावागावामध्ये पाहिलो किंवा आपल्या शेजारचा पाहिला किंवा नात्यागोत्यातला बी कोणी पाहिला तर सगळ्या सोयऱ्यातला जवळचा रक्ताच्या नात्यातला बी कमी नवी जरी असताना भाऊ तो फुकट आहे ना, फुकट पैसे देत नाही, याजान पैसे देतो. भाऊ लोकांना चार रुपये टक्क्यावर देतो, तुला तीन रुपये टक्क्याने देतो असं ते म्हणतो. पण मराठा समाजाच्या नादी लागून या हर्षवर्धन दादांना स्वतःचं घरप्रपंचाचं वाटोळं करून घेतलेलं आहे. आज हर्षवर्धन दादा जर आमदारकी राजीनामा जर दिला नसता हर्षवर्धन दादांना तर आज या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा पालकमंत्री हर्षवर्धन दादा असता. आणि आज आपण म्हणलो असतो नाही नाही मराठ्याचा उमेदवार म्हणून हर्षवर्धन दादाला निवडून द्यायचंय. कुठपर्यंत आपण ते करणार आहे? ज्यावेळेस आमच्या माय बहिणीवर लाठी हल्ला होत होता त्या टायमाला जिल्ह्याचे पालकमंत्री काय करत होते? अहो शिवशेजारचा माणूस आहे ना, अंबड तालुका आंतरवाली सराटी संभाजीनगर जिल्ह्याच्या सीमेला आहे. इथला कमिशनर, पोलीस कमिशनर हा सात जिल्ह्याचा बॉस आहे, हा सगळ्या सांगू शकतो की तुम्ही त्या ठिकाणी काय करायचं. पालकमंत्री म्हणजे जिल्ह्याच्या खासदारच म्हणावा लागेल तो. आज मराठा म्हणून जर तो माणूस समाजाच्या पाठीशी उभा राहत नाही, इथं शेतकऱ्याच्या लाईट भेटून देऊ देऊ शकत नाही, शेतकऱ्यांचे प्रश्न आहे. आज भाऊना सांगितलं आता पाच पाच मिनिटाला लाईट जाती, हर्षवर्धन दादा लढे. भाऊ तुम्हाला माहिती आहे डेप्युटी मधून अडीच वर्ष झाले या लोकांना गावागावामध्ये डिब्या द्यायला पाहिजे होते, सप्तेश वगैरे करायला पाहिजे होते. अहो काम काहीच नाही. मग काय आता ठशी निवडून द्यायचे का नुसते आपण? आणि खैरे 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 खैरे, अहो वीस वर्ष खैरेला आपणच निवडून आणलं ना. त्याच्या काय लोक आपल्या म्हणजे त्याच्या पूर्वजाच्या भूताला मत मारले त्याला एवढे पाच पाच सहा सहा लाख आपणच मत मारले. पण मत मारायची बी काहीतरी मर्यादा राहते ना. वीस वर्ष निवडून दिलं पण हे नुसता तो माग जाऊन असा साहेबाला म्हणजे तिकडे त्या रश्मी ठाकरेला ईडीची नोटीस लावली हा आंदोलन करतो, इकडे मराठ्याच्या आया बहिणीवर लाठी हल्ला झाला. नाही आमचा पाठिंबा आहे बरं का, मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, पण ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण देतो या बाबा पुढं आरक्षण द्यायचं कसं? दुसरी गोष्ट म्हणजे अशी की ज्या टायमाला हुतात्मा काकासाहेब शिंदेचं त्या ठिकाणी बलिदान केलं त्या ठिकाणी सुद्धा या माणसानं काही कर्तृत्व केलं नाही. हर्षवर्धन दादांना पाच लाख दिले, राजीनामा दिला. आज त्या माणसाची घरात प्रपंची राख रांगोळी झाली. काय सांगा तुम्हाला, म्हणजे एवढं वाटोळं करणारा माणूस कोणी समाजासाठी, समाजाच्या नादी लागला म्हणजे वाटोळं. आज तो माणूस दयनीय परिस्थितीत ते करू समाज होणार नाही. भुमरे आमचा आहे, अरे असं चालत नाही. आणि त्यानं तुमच्यासाठी वाटोळं करून घेतलं, स्वतःच बायको सोडून गेली. आणि ज्या टायमाला तो माणूस तुमच्यासाठी लढत होता त्या टायमाला ब्रँडिंग होत, त्या टायमाला या भारतीय जनता पार्टीलाच हर्षवर्धन मोकळा केला. दादाला उभा करायला आहे ना हे लोक आहे ना हब्बीत पाहिजे होते. नाही नाही, यायला फक्त एकच करायचं आहे, हे प्रादेशिक पक्ष संपून टाकायचे. हे प्रादेशिक पक्ष इथं आता सुद्धा विनोद भैया म्हणत होते नाही, विनोद भैया सुद्धा अपक्ष उभे करत होते भारतीय जनता पार्टीवर, पण दादा भैया हुशार आहे, भैया आपण हर्षवर्धन दादांना यांच्या धापीला आले. त्याच्यामुळं मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे की ठीक आहे, उद्या निवडणुकीचा निर्णय काय लागेल, कोणाचं मत साठ टक्के लागेल आणि कोणाचं वाया लागेल याच्याशी मतलब नाही. मागच्या वेळेस साडेचार लाख मतं खैऱ्याला मारणारे सुद्धा मतं वायालाच गेले. एक लाख नव्वद हजार त्या घामाटला मारणाऱ्याचे मतं वाया गेले. आणि आपले मतं काय मग सोन्याचे आहे का? अहो आपल्याला जो माणूस आपल्यासाठी झटतो त्या माणसाला आपण मतं मारायचे, हा लोकशाहीचा खरा अर्थ आहे. लढाई जर लढायचीच असेल तर ती फक्त लढाई जिंकायसाठीच लढायची नसती. कधी कधी लढाई आहे ना ही समोरचे जर बसायसाठी सुद्धा लढायची असती. छत्रपती शिवरायांचे नाव आपण घेतो, पण शिवनीतीचा कधी आपण विचार केलेला आहे का? ज्या टायमाला पोर्तुगीज भारतामध्ये आले त्या टायमाला शिवरायांनी त्यांना किल्ल्यावर नेऊन सहा महिने सोडले. म्हणजे आता काय पोर्तुगीजला जायचं होतं का आपल्याला? पण त्यांना हिरं पिवळं होतं आणलं, त्यांना सुदुस्तर मारलं, नंतर त्यांच्या देशात नेऊन सोडले. कमून का उद्या परत कोण्या पोर्तुगीजाने महाराष्ट्राकडे वाकडी नजर करून पाहायची हिंमत नाही केली. म्हणून आपल्याला या जे राजकीय पुढे मराठ्यांना ग्राह्य धरून राहिले, शेतकऱ्यांना ग्राह्य धरून राहिले, आज आमचे लेकरं बाळ आत्महत्या करू राहिले, आमचा शेतकरी बाप आत्महत्या करू राहिला, आणि आम्ही काय या सत्तेवाल्याच्या मागे जायचं, पैशावाल्याच्या मागे जायचं? अहो आज ह्या माणसाला फिरायला स्वतःची गाडी नाही, यांची प्रत्येक सरकारला चार चार गाडी करू राहिले, काय यांच्या बापान साला घातले का? हं? पैसे कुठून आले? आठशे आठशे हजार हजार कोटी प्रॉपर्टी आला कुठून? याचा हिशोब विचारा ना. हं? नाही नाही, ते रोजगार आम्ही असू ना. अहो यांच्या घरामध्ये बाप खा- दहा वर्ष आमदार, आई दहा वर्ष आमदार, हर्षवर्धन स्वतः दहा वर्ष आमदार, आणि तरी सुद्धा हा माणूस एक साध्या गाडी फिरतो. आणि यांचे कार्यकर्ते कोणी चिठ्ठ्या घेऊन जातात, बाटलीचे खोके बी यांना, पार्ट्या बी आहे, दहा हजार रुपये गाडी दिली भाऊ, दहा हजार रुपये गाडी आहे एका कार्यकर्ता प्रत्येक गावाला. आज तुम्ही विचार करा, तेराशे गाव आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आणि शहरातले वेगळे, प्रत्येक हाटले धाबे सगळे फुले. या माणसाकडे काही नाही म्हणून आपण म्हणायचं नाही जमत, पण ह्यो माणूस आपल्यासाठी लढलेला आहे. आणि हर्षवर्धन दादा कोणी करा नाही करा, पण शेतकऱ्याला लाईट मिळवून देण्यासाठी, शेतकऱ्याला पीक विमा मिळवून देण्यासाठी या माणसांना छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या शेतकऱ्याचा कमीत कमी पाचशे हजार कोटीचा फायदा केलेला आहे. हे लोकसभेला पन्नास कोटी खर्च करणार आहे, पण त्यांना डायरेक्ट आपल्या लेकरा बाळाच्या तोंडामध्ये ना पाचशे कोटी रुपये आणून घातलेले आहे. त्याच्यामुळं एक शेतकरी म्हणून मी हर्षवर्धन दादाला पाठिंबा देणार आहे, कारण खाल्लेल्या भाकरीला आणि खाल्लेल्या मिठाला उपकार विसरणारे आपली जात नाहीये. कारण आपण आतापर्यंत अनेक लोकांना मोठं केलेलं आहे, परंतु काही बैमान झाले आणि हा प्रामाणिक राहिला समाजाशी, म्हणून आज इतकी परिस्थिती आहे. म्हणून ह्या माणसाला एकटं पडून देता कामा नये, कारण हर्षवर्धन दादा एकटा पडला म्हणजे मराठा समाज एकटा ज्याला जिकडे जायचं तिकडे जाऊ द्या, ज्याच्या डीएनए मध्ये फरक असेल तर तो तिकडे दुसरीकडे जाईल, पण जर हा मराठा असेल तर तो हर्षवर्धन दादाच्या पाठीमागे येईल. एवढंच बोलतोय, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
तुम्ही जे बोलले ना, त्याचा डीएनएचा फरक मी एका लक्षात ठेवा. आम्ही हर्षद बघा.